जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. सूचना आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाईचे पैसे बरेचसे शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा पण झालेले आहे. आता काही शेतकरी म्हणतात आमच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही. व काहीचा असा प्रॉब्लेम झालेला आहे की सर पैसे मिळालेत परंतु ते निम्मे पैसे मिळालेत. समजा आमचं जिरा क्षेत्र आहे तर आम्हाला त्याला अठरा हजार पाचशे यायला पाहिजे होते, तिथं आम्हाला आठ हजार पाचशे आलेत. काही असे म्हणते आमचं बागा क्षेत्र आहे जिथं आम्हाला बत्तीस हजार पाचशे यायला पाहिजे होते, तिथं आम्हाला अठरा हजार पाचशे किंवा सोळा हजार पाचशे बारा हजार पाचशे अशी रक्कम आलेली आहे. यामध्ये असं का, तर याबद्दलची संपूर्ण ए टू झेड माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु काही शेतकऱ्याला असं झालेलं आहे, सर आम्हाला अजून एक रुपयासुद्धा भेटला नाही. तर तुम्ही आता एक काम करा, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम आला, परंतु ते काय आलेलं आहे, मॅसेज पडला पडत नाही. जे तुम्ही म्हणतात ना आम्हाला मॅसेज पडला नाही, आम्हाला पैसे आले नाही, तुम्ही एक काम करा, डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटला जे आपल्या बँकेमध्ये जा, बँकेमध्ये जाऊन तुम्ही चेक करून घ्या तुम्हाला पैसे आले की नाही. तिथं तुम्हाला लगेच काही तुम्हाला किती पैसे आले. ते काय असते, काहीला मोबाईल नंबर बँकेशी लिंक नसतो, काय अडचणीमुळे मो रेंज नसल्यामुळे मॅसेजसुद्धा पडत नाही. त्यामुळे तुम्ही एक काम करा, डायरेक्ट बँकेमध्ये जाऊन तुमचे चेक करू शकता. बऱ्याच शेतकऱ्याला तसे आलेले आहेत पैसे. आता आम्हाला जे पैसे होते आम्हाला मॅसेज पडला नव्हता, परंतु आम्ही बँक अकाउंटमध्ये जाऊन चेक करून घेतलं तर आम्हाला पैसे आलेले आहेत. आता काय विषय झालेला आहे यामध्ये, पैसे पूर्ण पैसे आले नाही का, कमून आले नाही. आता यामध्ये असं झालेलं आहे की सरकारने काय केलं आहे, बत्तीस हजारच्या ऐवजी सरकारने अठरा हजार पाचशे दिले, सोळा हजार पाचशे दिले आता स असं सांगितले आहे की त्यांनी आता आम्ही काय करणार, दोन स्टेपमध्ये किंवा तीन स्टेपमध्ये शेतकऱ्यांचे सर्व पैसे आम्ही देऊन टाकणार आहे. आता तुम्हाला हे बत्तीस हजार पाचशे, अठरा हजार पाचशे सर्व पैसे तुम्हाला मिळतील, फक्त दोन स्टेपमध्ये सर्वांना पैसे येत्या दोन तीन दिवसामध्ये मिळून जातील. आता राहिला विषय समजा असं जमीन होऊन गेल्याचा, शेळी मेंढी मेल्याचे, समजा येर ढासळीचे पैसे कधी भेटणार, हे पैसे तुम्हाला पण लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. फक्त जे जमीन होऊन गेलेले आहे ते तुम्हाला इथं येऊन समक्ष तुम्हाला पैसे भेटणार आहे तुम्हाला कॅशमध्ये. तर या संबंधित जर तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा, याच्यावर आपण सोल्युशन नक्की देऊ. जर हा व्हिडिओ तुम्हाला जरा पण माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.